Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. युवा नेते पैलवान अजित जाधव यांच्या निवासस्थानी आमदार गोपीचंद पडळकर यांनी अचानक भेट दिली आहे. आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या दृष्टीने आमदार पडळकर आणि पैलवान अजित जाधव यांची भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रभाग क्रमांक 13 मधून युवा नेते पैलवान अजित जाधव हे इच्छुक उमेदवारांच्या यादीत अव्वल स्थानी आहेत. अशातच आमदार गोपीचंद पडळकर यांनी पैलवान अजित जाधव यांची भेट घेऊन वातावरण टाईट केलंय. यावेळी आटपाडी नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा नक्की फडकणार असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलाय. आगामी आटपाडी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रभाग क्रमांक 13चे इच्छुक उमेदवार पैलवान अजित शिवाजी जाधव यांच्या निवासस्थानी जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान आमदार पडळकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत आटपाडी नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच प्रभाग क्रमांक 13 मध्ये मी विधान परिषद सदस्य असताना अनेक विकास कामे केली असून ब्रह्मानंद पडळकर यांच्या माध्यमातूनही या प्रभागात ठोस बदल घडवून आणल्याचे सांगितले. यावेळी पैलवान अजित जाधव यांनी आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या माध्यमातून प्रभागात लाखो रुपयांची विकास कामे झाली आहेत. तर आटपाडी तालुक्यात देखील पडळकर यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून येत्या काळात भाजपच आटपाडी नगरपंचायतीवर झेंडा फडकवेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी पैलवान अजित जाधव यांच्या सहकाऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना पैलवान अजित जाधव यांच्या कार्याची माहिती देत अजित जाधव हे जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. प्रभाग क्रमांक 13 साठी जाधव यांनी आपला विकास आराखडा मांडला असून अंतर्गत रस्ते, गटारी, सुसज्ज व्यायामशाळा, महिला सक्षमीकरणासाठी सभागृह बांधणे, रोजगार निर्मिती, नाना नानी पार्क, संविधान भवन, प्रमुख ठिकाणी सार्वजनिक शौचालय, सीसीटीव्ही यंत्रणा, आरोग्य केंद्र, चौका चौकात मिनरल वॉटर प्लांट, पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण केंद्र तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि शालेय साहित्य वितरण यासारख्या ठोस योजनांचा समावेश करून विकासात्मक व्हिजन केल्याचे सांगितले. यावेळी जाधव कुटुंबियांसोबत विठ्ठल नगर परिवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच या भेटीमुळे प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.